जय हिंद, नमस्कार मित्र हो, मी विद्याधर रायरीकर. Nature Ramblers पाऊले चालती गडकोटांची वाट या मालिकेमध्ये आपलं सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत, मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मागील भागामध्ये आपण पाहिलं की चंद्ररावांनी शिवाजी महाराजांना कसा उलटा मगरुरीचा जबाब पाठवला आणि त्यात त्यांनी म्हटलं होतं की जावळीस येणारच तरी यावे, दारू गोळी महजूद आहे. याचा अर्थ चंद्ररावांनी शिवाजी राजांना सरळ सरळ युद्धाचं आव्हान दिलं होतं. आणि आता मात्र महाराजांचा निरुपाय झाला. महाराजांच्या लक्षात आलं की चंद्रराव किती शिकवलं तरी शहाणपण शिकायला तयार नाही. आणि मग महाराजांनी आपले जी खासे खासी मंडळी होते, त्यात कान्होजी नाईक जेधे देशमुख होते, त्यात हैबतराव शिळमकर होते, बांदल नाईक होते, रघुनाथ पंत होते, या सर्वांना सदरेवर बोलवलं. संभाजी कावजी कोंढाळकर हा देखील त्यामध्ये होता. आणि महाराजांनी त्या सर्वांना आपापली जबाबदारी, कामगिरी समजावून सांगितली आणि स्वराज्याची फौज आता जावळीच्या दिशेने निघाली. जावळी जिंकून घेणं हे येरागबाळ्याचं काम नव्हतं. जावळीचं जंगल किंवा जावळीची दौलत म्हणजे वाघाची जाळी आणि मोऱ्यांसारखा पट्टेरी वाघ त्या जावळीवरती राज्य करीत होता. आता या वाघावर चालून जाणं हे सोपं नव्हतं, परंतु तरी देखील स्वराज्याची फौज अत्यंत निर्धाराने निघाली. आणि या वेळेला जावळीचं जे राज्य होतं ते कुठं कुठं होतं तर ते चतुर्बेट, झोरखोरं, शिवथरखोरं आणि खुद्द जावळी असं जावळीचं राज्य होतं. जावळीची दौलत होती. आणि एकदम भयंकर हल्ला आला आणि एकाच वेळेला चतुर्बेट, शिवथरखोरं, झोरखोरं आणि शिवथर प्रांतावरती आणि जावळीवरती देखील हल्ला झाला. मोरे मंडळी हत्याराची अत्यंत तिखट होती. मोऱ्यांकडून असंख्य योद्धे लढत होते. महाराजांचे मराठे देखील कुठेही कमी पडत नव्हते. इरेसरीने ते देखील लढत होते आणि मराठ्यांची म्हणजे स्वराज्याच्या सेनेची सरशी होत होती. परंतु असं असताना देखील एका आघाडीवरती मात्र महाराजांच्या फौजेला पुढे जाता येत नव्हतं, कारण मोऱ्यांच्याकडून एक जबरदस्त वीर महाराजांच्या फौजेला टक्कर देत होता, ज्याचं नाव मुरारबाजी देशपांडे. आणि याच वेळेला महाराजांच्या फौजेने केलेल्या हल्ल्यामध्ये संभाजी कावजी कोंढाळकरांनी हनुमंतराव मोरे त्या जावळीच्या चंद्ररावाच्या खाशा सल्लागारालाच कापून काढलं. खासा हनुमंतराव उडाला आणि मोऱ्यांची फौज महाराजांच्या फौजेला शरण आली. स्वराज्याच्या फौजेपुढे तिने गुडघे टेकले. आणि याच वेळी महाराजांनी मुरारबाजी देशपांडेला सांगितलं की अरे, तू चुकीच्या बाजूने लढतो आहेस, ती बाजू सोडून तू स्वराज्याच्या सेवेमध्ये दाखल हो, तुझी कीर्त, तुझ्या समशेरीची कीर्त डंक्यावर चढेल. आणि महाराजांचा हा निरोप, महाराजांची ही विनंती मुरारबाजी देशपांड्यांनी देखील शिरसावंद्य मानली आणि महाराजांच्या फौजेमध्ये मुरारबाजी देशपांड्यांसारखं एक नररत्न आता सामील झालं आणि महाराजांनी जावळी जिंकून घेतली. प्रचंड विजय महाराजांना प्राप्त झाला. एकतीस डिसेंबर सोळाशे पंचावन्न गुरुवार, मन्मथनाम संवत्सर, पौष शुद्ध चतुर्दशी या दिवशी जावळी स्वराज्यामध्ये दाखल झाली. आणि मग एकतीस डिसेंबर ते पंधरा जानेवारी सोळाशे छप्पन्न या पुढच्या पंधरा दिवसांच्या कालावधीमध्ये महाराजांनी जावळीची सर्व व्यवस्था लावली. परंतु या दरम्यान नेमका खासा चंद्रराव जावळीतून निसटला आणि तो कोकणामध्ये उतरला आणि महाडापलीकडे असलेल्या रायरीच्या किल्ल्यावरती तो जाऊन लपला. तिथे त्यांनी आश्रय घेतला आणि पंधरा जानेवारीपर्यंत महाराजांनी जावळीची सगळी व्यवस्था चोख लावली आणि महाराज आता महाडच्या दिशेने रवाना झाले. आणि महाराज आता महाड ओलांडून रायरीच्या किल्ल्याच्या पायथ्याला कोंझरपर्यंत येऊन पोहोचले. तो दिवस होता दिनांक पाच एप्रिल सोळाशे छप्पन्न. आणि मग यापुढे काय झालं ते ऐकण्यासाठी आता आपण पुढच्या भागामध्ये भेटूयात. तोपर्यंत आपण आम्हाला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि इतकंच नाही तर आमचे हे भाग आपल्याला कसे वाटले यासाठी आपला अभिप्राय कॉमेंट्समध्ये नोंदवायला विसरू नका. जय हिंद, धन्यवाद.